आज खरं म्हणजे ज्यावेळी देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आपल्याला सांगतात की आपल्याला दोन हजार सत्तेचाळीस साली विकसित भारत तयार करायचा आहे आणि विकसित भारत जर तयार करायचा असेल तर मोदीजी म्हणतात की जोपर्यंत लोकसंख्येचा पन्नास टक्के हिस्सा असलेल्या आमच्या महिला या अर्थव्यवस्थेचा केंद्रबिंदू होणार नाही तोपर्यंत विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करता येत नाही. आणि म्हणून मोदीजींनी देखील बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं तर लखपती दीदीपर्यंत वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून महिलांना सक्षम करण्याचा निर्णय घेतला आणि त्यासोबत त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन महाराष्ट्रामध्ये देखील मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात आमच्या सरकारनं आपल्या महिलांना सशक्त करण्याकरता अनेक योजना हातामध्ये घेतल्या, ज्याचा उल्लेख सावकारांनी केला. लेक लाडकीसारखी योजना असेल की ज्या योजनेच्या माध्यमातून मुलगी जन्माला आल्यापासून अठरा वर्षाची होतपर्यंत त्या मुलीला एक लाख रुपये देण्याचा निर्णय असेल किंवा या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिन्याला पंधराशे रुपये भाऊबीज आमच्या महिलांच्या खात्यात देण्याचा विषय असेल.